नंतर मथुरमध्ये फेरा जिथून मारला त्याच्यानंतर त्याला चांगलेच पैरे व्हायला लागले.
पल त्याचा खूप छान आहे.
त्याचे जात आता ते आपल्याला पण तेवढं काय माहीत नाही, पण एक शिंगी चंदर आहे ना, त्याचा सक्का भाऊ आहे, त्याच मालकाचा आणि त्याच गाईचा.
चंद्राचा भाऊ आहे.
मूर्तीला आणि कीर्ती मानच आहे तो. त्याचा पल म्हणजे अजून पण आम्ही पण अंदाज त्याचा काय घेतला नाही. ज्या बैलात टाकला ना त्या बैलाला म्हणजे आम्हाला आमची मान खाली करून देत नाही का तुमचा बैल कमी पळाला असा बोलायला कोणाला ठेवला नाही त्यांनी.
बरोबर. म्हणजे तिकडे या साईडला तुम्ही बघू शकता जाधव ग्रुप ओले यांचा जादू आज दुसऱ्यामध्ये खूप मोठं नाव करतोय आणि आज खिडकाळीच्या मैदानामध्ये खूप मोठी गाडी झाली. कोठारीकरांचा सोन्या विरुद्ध पालेगावचा बादल आणि दोन्ही वासरांचीच गाडी पळाली. या साईडला ओसडणीकरांचा रायबा.
रायबा.
काय सांगाल, कशी गाडी जमली?
गाडी आपली अड्ड्यात आलेलो आपण, बॅनर पण सोडलेला, एक गोंड्यावर आपला जादूचा बॅनर सोडलेला, पण आपल्याला काय बॅनरवर जोड झाले नाही. अड्ड्यात आपण आणले बैल दोन्ही. अड्ड्यात स्टेजजवळ मी होतो, सुनील शेटशे आणि आपला बोलणं झालं, चारही बैल सांगून शरद जमली अड्ड्यात.
म्हणजे इथं अड्ड्यामध्ये सांगून जा.
हो
आणि मला वाटतं आता रिसेंटली एक चिंचोलीचं मैदान झाला, तिथं पण खूप मोठी गाडी झाली.
हो
तिथं मला वाटतं मी होतो, पण मी थोडा उशिरा पोहोचलो, त्याच्यामुळे मुलाखत घ्यायला नाही भेटली.
हो.
ती पण एक सांगा ना कुठली लढत झाली होती?
ती गाडी आपली कारतूस होता 0707 चिखले मऊचा, आणि त्या साईडला सर्जा आणि सर्जा होता चिंचपाडचा विशाल केनी.
चिंचपाडचा सर्जा. बरोबर. आणि आज तर मला वाटतं डे बाय डे म्हणजे आता तो ग्रोथ करत चालला आणि मुंबईला नाव करतोय, काय बोलाल?
हो हो. आता तो डे बाय डे आता सलग दोन मैदान हीच गाडी पळाली. रायबा आदात रायबा आणि दुसरा जादू. आता खिडकाळी मैदानात पण तीच गाडी पळाली. मागच्या मैदानात तर किती जास्त अंतर झालेला, या मैदानात पण तेवढाच अंतर झाला. गाडी ते भुतारखीत निघते खालतून.
बरोबर आहे. आणि कुठेतरी प्रेक्षकांचा मनोरंजन सुद्धा झाला ही गाडी निघली त्यावेळेला.
हो, तर त्या साईडला दोन्ही मोठे बैल आणि या साईडला वासरा पडल्यावर ते मनोरंजन होणारच.
दोन्ही वासरा. बरोबर आहे. आता सुरुवात कशी झाली जादूची या मुंबई बिंजोरला मुंबई गाजवण्याची?
सुरुवात आपलं सगळ्यात पहिले आपले दादा आहेत अभिदादा कदम, त्यांचा सर्जा होता, त्यांच्या सर्जामध्ये आपला जादू पहिले पळाला, सगळ्यात पहिला गुलाल त्यांच्या सर्जात झाला. त्याच्यानंतर 2-3 मैदान झाले, चांगले गुलाल झाले. त्यानंतर मथुरमध्ये फेरा जिथून मारला त्याच्यानंतर त्याला चांगलेच पैरे व्हायला लागले.
आणि मला वाटतं राहुल भाईंच्या सर्जासोबत पण हा पळालेला एकदा.
हो, राहुल भाईच्या सर्जासोबत उंबरवेडीला पळालेला आपली गाडी, तेव्हा पण खूप अंतर झालेला. आणि तिथं तर पब्लिक जेवढी होती ना, जेवढी पब्लिक असते त्याला तेवढा हुस करतो तो पळायला
बरोबर. म्हणजे दावणीला एक चांगली वस्तू आली तुमच्या आता.
100%. आता तो असं आहे ना, आम्हाला असं वाटायचं का जेवढी पब्लिक तेवढा पण पब्लिक नसली तरी स्पीड लावतोच, पण पब्लिक असली ना का तो एकटा न्यायला पण कमी नाही पडणार.
बरोबर. आता जातीत कुठल्या मूर्ती आहे, कारण पल त्याचा खूप छान आहे.
त्याचे जात आता ते आपल्याला पण तेवढं काय माहीत नाही, पण एक शिंगी चंदर आहे ना, त्याचा सक्का भाऊ आहे, त्याच मालकाचा आणि त्याच गाईचा.
चंद्राचा भाऊ आहे.
त्याच गायचा आहे का?
हो,
म्हणजे चंद्रचा छोटा भाऊ आहे.
चंदरचा छोटा भाऊ आहे.
आणि कुठेतरी मला वाटतं आज मथुर आणि चंद्रचा फेरा आणि याच्या आधी जादूचा आणि मथुरचा फेरा झालेला आहे.
हो, मथुरचा फेरा.
म्हणजे बघा एक कॉम्बिनेशन बघायला गेलं तर मथुरमध्ये दोघं पण पालतात.
हो, आता मथुरमध्ये जिथून फेरा पडला आपला, त्याच्यानंतर आपला खूप चांगले चांगले पैरे झाले. गोटचा पिंट्या झाला, खारघरचा डॉन झाला, चंदर झाला एक शिंगी. त्याच्यानंतर चांगले चांगले पैरे व्हायला लागले. आता आज पण जी गाडी जमलेली खुटारच्या सोन्याशी, त्यांना पण आपण त्या मैत्री म्हणून शर्यत होती एकदम, त्यांना आपण जाऊन भेटून आलो. त्यांना आपण पायऱ्यासाठी पण फोन करतो, कधी आपली शर्यत जमत असली ना का आपण पायऱ्यासाठी फोन करतो त्यांना, का अशी अशी गाडी आहे, होईल का आपली पायरा. त्यांचा पायरा झालेला असतो, कधी आपला पायरा झालेला असतो, म्हणून काय नियोजन जुळून येत नाही, पण एका जोट्यात पण बघायला भेटेल.
बरोबर बरोबर, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये ही गाडी पण पळेल.
हो
बरोबर. आता जशी सुरुवात झालेली आहे जादूची, आताच्या घडीला खूप सारी चर्चा चालू आहे.
हो,
म्हणजे दिसायला वासरू छोटा आहे पण त्याचा पल खूप मोठा आहे, काय बोलाल?
मूर्तीला आणि कीर्ती मानच आहे तो. त्याचा पल म्हणजे अजून पण आम्ही पण अंदाज त्याचा काय घेतला नाही. ज्या बैलात टाकला ना त्या बैलाला म्हणजे आम्हाला आमची मान खाली करून देत नाही का तुमचा बैल कमी पळाला असा बोलायला कोणाला ठेवला नाही त्यांनी.
बरोबर, म्हणजे तोरीच तोर पलत आहे.
हा थोडीच तोड पालणार 100%.
बरोबर. आणि मला वाटतं जसा फेरा मथुरचा निघाला आहे तर आता जसं आजची जी गाडी पळाली आहे ना, तर मला वाटतं भविष्यामध्ये कदाचित राहुल दादा तुम्हाला स्वतः फोन करेल की आपण पळूया ही गाडी.
हो हो, त्यावेळी फोन केला किंवा आपण फोन करू, ते एका जोट्यात पळणार, कधीतरी पळताना बघायला भेटणार तुम्हाला. शिवमदाशी आपला कॉन्टॅक्ट चालूच असतो आणि आपल्याला तो मदत पण करतो गाडी जमवताना किंवा गाडी खाली सोडताना, काय पायरे करताना आपल्याला मदत करतोच तो.
बरोबर. आता वासराची खरेदी वगैरे किंवा कुठल्या दावणीतून आला ही माहिती द्या ना मला.
दावणी तो सगळ्यात पहिला चंदर तिथून घेतलेला 3-4 वर्ष आधी, त्याच दावणीतून हा आला. एकाच गाईचा आहे आणि एकाच मालकाचा आहे.
आणि दिसायला पण कुठेतरी तसं दिसतंय.
हो तसंच आहे, ते शिंग पण तसंच आहे, नाजूक शिंगाचे, दोन्ही पण बैल नाजूक शिंगाचे आहेत.
बरोबर. आणि खरेदीविषयी काय माहिती सांगाल?
खरेदी आपली आपल्याला एक दिवस आधी रात्री फोन आलेला, म्हणजे बॅनर फोटो आले त्याचे का असं असं बैल विकायचा आहे. लगेच दुसऱ्या दिवशी आपण बैल खरेदी करायला निघलेलो सकाळी इथून.
बरोबर. मग चॉईस वगैरे कोणाची, कारण कोणी?
चॉईस पप्पांची चॉईस आहे.
बरोबर. आणि टीम पण खूप मोठी आहे. मला वाटतं जसं तुम्ही मैदानामध्ये आल्यानंतर ना तर भरपूर जण तुमच्या सोबतीला असतात.
हो हो,
बघा, एक दोघांचं काम नाही हा क्षेत्र आहे, तर हा एक वाक्य म्हणजे कुठेतरी वावगा नाही ठरत, काय बोलाल?
नाही नाही, आता जर पोरं नाहीत ना तर जास्त नियोजन म्हणजे होत नाही. पोरं आहेत तर कुठला पण गाडी धर किंवा म्हणजे पोरांचा साथा असतो, पोरांचा साथा पाहिजेच आपल्याला बैलगाडा क्षेत्रात. आणि आपलं ग्रुप पण खूप मोठा आहे. गुरु ग्रुप वावंजे झाला, हिंदकेसरी फौजी ग्रुप ओवले झाले, ओवल्याचा शक्तीदादा, रुपेशदादा, आपले वावंजेचे पण खूप सगळी मुलं असतात. करणदादा नियोजन करतो आपला, आपण नियोजन करतो, म्हणजे सगळ्यांना मिळून आपण नियोजन करतो.
बरोबर. आता रायबाविषयी काय बोलाल, कारण त्याच्यामध्ये गाडी पहिल्यांदाच पळते, याच्या आधी पण पळालेली आहे.
याच्या आधी इथं चिंचोलीला मैदान होता, तिथं आपली चिंचपाडच्या सर्जाशी आपली गाडी झाली. तेव्हा आपण त्यांना म्हणजे बॅनरवर शर्यत जमलेली आपली, नंतर आपला पायरा झाला, आपण पायरा केला नव्हता, त्यांना त्यांच्याशी बोलणं झाला. आपले ते पण नात्यांचेच आहेत, जास्त लांबचे नाही. त्यावेळी एक शब्दावर आपल्याला बैल दिला, तिथं चिंचोलीला आपली गाडी झाली.
आणि रायबासोबत दुसऱ्यांदा पळतंय का?
दुसऱ्यांदा आता यो मैदान दुसरा आहे.
दुसरं मैदान म्हणजे वासरा वासरांची गाडी पळते.
हो, वासरा वासरांची भूतारखीच गाडी पळते.
काय वाटतं भविष्य, काय वाटतं या जोडीचं भविष्य काय वाटतं जर पळवली तर तुम्ही पुढं?
गाडी पुढे पळताना तुम्हाला 100% पळताना बघायला भेटणार. जोडी पण खूप असे म्हणजे एका जोट्याची एका मात्याची बैल आहेत ना, खालतून निघून जातात ते पुढं अंतर गाठायलाच टाईम नाही भेटत मोठ्या बैलांना. ते खालतूनच तल दोघांचा तल जास्त आहे खालतून.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं प्रेक्षकांचं मनोरंजन पण होतं. जादू ज्या ज्या मैदानामध्ये असते ना तर आवर्जून काही लोक थांबतात गाडी बघायला जादूची, भले उशीर झाला तरी पण.
त्याचा पल बघायसाठी थांबतात, कारण की तो पळतो तो वेगळाच पळतो, त्याचा पलच वेगळा आहे. म्हणजे पब्लिककडं असं हे करून नाही पळत, पब्लिकच्या अंगावर नाही जाईत किंवा आतल्या बैला त्रास नाही देत, स्वतः घेऊन निघतो बैल.
बरोबर. आता एकदा मला सांगा ना कुठल्या नावाने गाडी पळते, कारण
गाडी पळते श्री स्वामी समर्थ कुमार विराज विकास शेठ गायकवाड ओवले पनवेल, गुरुग्रुप वावंजे व हिंदकेसरी फौजी ग्रुप ओवले.
बरोबर. आता याचं नियोजन वगैरे कसं असतं मग?
नियोजन मी करतो, करण दादा करतात, परत आपल्या माझ्या दादाचे मित्र आहेत ते नियोजन करतात, आशिष दादा, परत आपले ओवल्याचे पोरं आहेत ग्रुपचे ते नियोजन करतात, सगळ्यांचं मिळून नियोजन होतं.
बरोबर. आणि सांभाळणी वगैरे घरी कशी काय?
संभालणी आपले म्हणजे आप्पा आहेत मम्मीचे वडील, त्यांच्याजवळ सगळे बैल तिथेच असतात वावंजाला. माझा मामाचा गाव वावंजा, तिथे सगळे बैल असतात.
बरोबर. मग अजून कुठली कुठली बैल आहेत दावणीला?
दावणीला आपला हिंदकेसरी फौजी आहे, सुंदर आहे, परत आमदार आहे आणि आपला सगळ्यात पहिला गुरु कर्जतचा MDचा गुरु, तो आपला सगळ्यात पहिला बैल.
बरोबर. मग मला वाटतं या सर्व बैलांनी तर नाव केलं आहे, पण मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये सर्वात जास्त नाव करेल तुमचा जादू.
हो, पब्लिकचा बैल म्हणजे नाव होणार 100%. आतल्या बैलावर तेवढं काही नाव होत नाही, पण पब्लिकचा बैल असला ना का कसं दिसून येतो पब्लिकला. आणि पब्लिक आता आपण बोलून फायदा नाही का बैल एवढा पळतो आणि तेवढा पळतो, प्रेक्षकांच्या मनात असतं ना बैल पळतोय मग पळतोय.
बरोबर. आणि प्रेक्षकांच्या मनात जागा जागा त्यांनी निर्माण केलेली आहे.
निर्माण केलेली आहे त्यांनी.
बरोबर आहे. आता जसं आदत म्हणजे दुसरा वासरू आहे, तर किती दिवसाच्या अंतरात म्हणजे तुम्ही पलवतात?
दुसरा आहे. आता याच्या आधी 15 दिवसाचा गॅप दिलेला, त्याच्यानंतर एकदा पळवला, त्यानंतर 8 दिवसाचा गॅप दिला, परत दिवशी पळवला, आता कालचा गॅप दिला आणि आज पळवला. आता याच्यानंतर डायरेक्ट 26 जानेवारी बघायला भेटेल.
डायरेक्ट 26 जानेवारी.
हो, आराम देऊन पळवतो आपण.
बरोबर. आता जादू नावाविषयी सांगा ना, नाव तुम्ही ठेवलाय का आधीच होता त्याचा?
नाही नाही, तो पहिलेपासूनच त्यांचं नाव होता, त्यावेळीच नाव पहिले रॉबिन ठेवला, त्याच्यानंतर त्यावेळीच जादू ठेवलेला. जादू नाव तो आपण तोच नाव ठेवला त्याचा. मग
बरोबर. आता आजचा एक शेवटचा प्रश्न घेतो, जी गाडी पलवली त्या ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना.
ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर गोरपे, त्याचा आता त्याच्या पण दुखापत आहे, तरी तो गाडी एवढी कसून हाकलतो ना का म्हणजे काय बोलायला येणं ठेवत. तो गाडी पुढं पण तेवढीच हाकलतो आणि खालून पण तेवढीच हाकलतो. त्याला लागलं तरी तो काय असा दुखला आहे, काय करतोय त्या करतोय असं काय नाही.
बरोबर. चला जसं
आणि आपला गुरु सगळ्यात पहिला बैल, त्याच्या वाढदिवसानिमित्त एक शर्यत झाली, त्याचा बड्डे गिफ्ट आहे, त्यांनी आपल्याच छोट्यांनी त्याला बड्डे गिफ्ट दिला मोठ्या
बरोबर, म्हणजे आजचा हा गुलाल आपल्या गुरुला असला.
गुरुला बैल, गुरु बैलाला.
चला चला, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
हो, धन्यवाद.